राज्यात परत ठाकरे टू सरकार येणार असं बोलून काँग्रेस असो आणि शरद पवार साहेबचा गट असो या दोन्ही गटाचा अपमान आणि त्यांची लायकी परत एकदा त्यांनी शब्दामध्ये काढलेली आहे म्हणजे एका बाजूला दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचे पाय चाटायचे त्यांच्या समोर मुजरे करायचे आणि महाराष्ट्रामध्ये येऊन छाती ताडून दाखवायची की ठाकरे टू सरकार येणार आहे ठाकरे वन सरकारचे आठवणी काळ्या आठवणी अजूनपर्यंत महाराष्ट्राची जनता विसरलेली नाही म्हणजे चपटा आणि पनवती पायाचा मुख्यमंत्री काय असतो हे अडीच वर्षाच्या उद्धव ठाकरेच्या सरकारनी महाराष्ट्राला महाराष्ट्राला अनुभवलेला आहे म्हणजे अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीचा काळ उद्धव ठाकरेचा था। हा महाराष्ट्राला अधोगतीकडे घेऊन जाणारा होता संकटात टाकणार होता वसुलीच्या पलीकडे ज्या सरकारनी काही केलेलं नाही त्या सरकारची परत एकदा अगर आठवण ठाकरे टू च्या नावाने अगर करत असतील तर ह्याच्या चोख उत्तर ह्याचं चौक उत्तर महाराष्ट्राची जनता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चित पद्धतीने देईल ठाकरे तू बोलण्या अगोदर पहिलं दहा जनपदच्या तुझ्या बसलेल्या मम्मीची परवानगी घेतली आहेस का हा थेट प्रश्न मला संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे काल एक महाराष्ट्राच्या राजकारणाची एक महत्वाची घटना घडली मराठा ठोक मोर्चाचे कार्यकर्ते जसे मातोश्रीच्या बाहेर गेले जसे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घराकडे आणि त्याला भेटण्यासाठी गेले तसंच काल आदरणीय पवार साहेबांना पण भेटले आणि पवार साहेबांनी मराठा आरक्षणाबद्दल घेतलेली भूमिका ही फार महत्वाची आहे ही समजून घेण्यासारखी आहे जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे हिंदूंमध्ये फूट पाडून मराठा ओबीसी धनगर समाज या सगळ्यांमध्ये जे भांडणं लावण्याचा जो कार्यक्रम काही महिन्यापासून जो सुरू आहे त्याच्या ह्या नेत्यांचं जे उत्तर म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी मराठा ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना स्पष्ट बोललेले आहेत सांगितलेलं आहे की त्यांना कुठल्याही जातीच्या आरक्षणाला हात न लावता प्रामुख्याने ओबीसी समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा त्यांना पाठिंबा त्यांना पाठिंबा आहे त्यांचा पाठिंबा आहे म्हणजे आम्ही जे वारंवार बोलतोय जे आरक्षण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण जे आमच्या महायुती सरकारने दिलेलं आहे त्याला आदरणीय पवार साहेबांचा पाठिंबा आहे त्यांनी कुठल्याही समाजाच्या ओबीसी समाजा आरक्षण न लावता तुम्ही मराठा आरक्षण द्या ही अगर पवार साहेबांची ही अगर उद्धव ठाकरे सगळ्यात राजकीय प्रमुख पक्षाच्या नेत्यांची अगर, पक्षा अगर भूमिका असेल तर मग महाराष्ट्रामध्ये हिंदू मध्ये फूट पाडण्याचा का कार्यक्रम नेमकं कोण करतोय मग आम्ही जे वारंवार बोलतोय की मराठा समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हिंदूंमध्ये फूट पाडून जास्त जास्त सरकारी नोकऱ्यांमध्ये मुस्लिम समाजाला त्या नोकरी भरतीमध्ये प्राधान्य मिळून देण्याचा कार्यक्रम छुपा कार्यक्रम हा जो सुरू आहे त्याच्यावरच कालच्या भूमिकेमुळे शिक्कामोर्तब होत आहे म्हणून यापुढे पुढे जे जे मराठा समाज ओबीसी समाज आणि आरक्षणासाठी लढणारे जे कार्यकर्ते आहेत जे डोकं फोडतायत जे एक दुसऱ्याचे दुश्मन होत आहेत हिंदू म्हणून आपण एक दुसऱ्याच्या आपसामध्ये भांडतोय ते कृपया बंद करावं असे परत एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो महाराष्ट्रातील चौदा महापालिकांच्या निवडणुका पेंडिंग आहेत निवडणुका घ्यायला लोकसभेची निवडणूक घेतली कारण जगात नाचकी होईल म्हणून संजय राऊत असं आहे की या तीनपाट आणि ढ माणसाला एवढंही माहित नाही की मुंबई महापालिका सकट सगळ्यात महापालिका उशीर होण्याचं का एकमेव कारण आहे की ठाकरे गटाचे ठाकरे गटाच्या असलेल्या कोर्टामध्ये याचिका म्हणून त्यांनी पहिलं स्वतःच्या डोंगराखालची आग मिटवावी स्वतःच्या नेते मंडळींना पक्षप्रमुखांना सांगावं की तुम्ही कोर्टामध्ये टाकलेल्या याचिका परत घ्या मागे घ्या आणि निवडणुका घ्या महापालिकेच्या आम्ही सगळं तयार आहोत याचिका स्वतःच टाकायची आणि मग बोमल्यात स्वतःच बसायचं की बाबा निवडणुका घेत नाही म्हणून ज्या दिवशी ठाकरे गट याचिका कोर्टातून मागे घेईल त्या दिवशी मग महाराष्ट्रामध्ये या महापालिका निवडणुकीचा रस्ता मोकळा होत लोकसभेचा सर्व त्यांना अनुकूल नव्हता आणि नाही आम्हाला सर्वेची गरज नाही महाविकास आघाडी दोन सरकार येणार कुणीही थांबू शकत नाही असं संजय राऊत ज्यांनी एक साधी सरपंचाची पण निवडणूक लढवली नाही तोच अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकतो प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदानाच्या मतदारांची मानसिकता वेगळी असते लोकसभेची परिस्थिती वेगळी होती विधानसभेची परिस्थिती वेगळी आहे आणि महापालिकेला वेगळा वोटिंग पॅटर्न असणार आणि म्हणून तुमचं जे काही लोकसभेमध्ये तुम्हाला वाटलं तुम्हाला यश मिळालंय खरं म्हटलं तर ठाकरे गटाचं स्ट्राईक रेट सर्वात खराब आहे हे काँग्रेसनी पण मान्य केलेलं आहे हे त्यांच्या मित्र पक्षांनी पण मान्य केलेलं आहे आणि तुम्हाला मतदान करणारा मुस्लिम समाज आता तुमच्या मातोश्रीच्या उंबट्यावर येऊन तुम्हाला शिवाय घालतोय म्हणून लोकसभेमध्ये जे काही तुम्हाला चुकून नऊ खासदार निवडून आले ती परिस्थिती विधानसभेमध्ये राहणार नाही आणि म्हणून तुम्ही हारणार आहात म्हणून तुम्हाला सर्वेची गरजच नाही आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आमच्या महाराष्ट्रामध्ये बसेल आणि या राज्यावर परत एकदा लोकांची मनं जिंकेल लाठीबाई योजनेबाबत पैशाच्या बाबत रवी राणाने विधान के केलं होतं त्यावर बोलताना संजय राऊत असं म्हणतात की रवी राणा पत्नी पराभूत झाले आणि ते असं बोलतात सगळेच नेते असे त्यांच्यासारखं बोलतात पैसा काय त्यांच्या बाब झाल्याचा आहे का आमची सत्ता आली तर आम्ही योजनेचे पैसे वाढवतो रवी राणांचं काल भाषण मी पाहिलं जे भाषण करत असताना काही गोष्टी मिश्किल टोले मारायचे असतात काही विनोदी वाक्य म्हणायचे असतात त्याच्यातला तो विषय होता या ढ ला आणि या अर्ध्या येण्या माणसाला त्या गोष्टी कळणार नाही रवी राणा बोलत असताना काय गांभीर्याने बोलत नव्हते त्यांनी मिश्किल टोला मारला आणि म्हणून तिकडे सगळ्यांच्या हसून टाळ्या पडल्या एक लक्षात घ्या आणि तुम्ही सरकारमध्ये आल्यावर संजय राजाराम राऊतनी सांगितलेलं का आम्ही योजना बंद करणार ते व्हिडिओ आहेत आमच्याकडे म्हणजे पैसे वाढवणं सोडा आज जे लाडकी बहिणीला हक्काचे जे काही पैसे आता लवकरच खात्यात पडणार आहे ज्या दिवशी चुकून येणार तर राहीच आहे चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आलेले सगळे पैसे बंद होतील ते हे लोक मागे घेतील तुमच्याकडून वसूल करतील अशा मानसिकतेचे हे लोक असल्यामुळे लाडकी बहिणींनी या सगळ्या गोष्टीची नोंद घ्यावी अजित पवारांना बारामतीत त्यांच्या लाडक्या बहिणी पराभूत करतील हे सगळे गद्दार आता विधानसभेत दिसणार नाही ना हे सगळे लोचट मजनू आहेत संजय राऊत दादा जेव्हा बरोबर होते तेव्हा अजित दादांची हा सर्वात जास्त करायचा आणि म्हणून दादाला अजूनपर्यंत यांनी ओळखलेलं नाही येणाऱ्या विधानसभेमध्ये दादांचा जलवा ह्याला निश्चित पद्धतीने दिसेल आणि मग यांनी बारामतीमध्ये निवडणुकीच्या नंतर जाऊन दाखवावं याची काय अवस्था होईल यालाही कळेल देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बाजूचे सूत्र चर्चा आहे त्यावर बोलताना संजय राऊत असं म्हणत आहेत की देवेंद्र फडणवीसच्या हातात सगळं हे आमच्यासाठी शुभ शकून आहे अमित शाह आणि मोदी यांनी जास्त सभा घ्याव्यात म्हणजे आमच्या जागा वाढतील असं संजय राऊत म्हणतात म्हणून मी ही इच्छा आहे की उद्धव ठाकरेंनी तेवढं फिरावं आमच्या कोकणात यावं महाराष्ट्रात यावं जेणेकरून त्याच्या चपट्या पायाच्या पायगुणामुळे त्याचे सगळे उमेदवार आता रांगेत पडतील असंच कोकणाच्या पट्ट्यामध्ये मध्ये उद्धव ठाकरे फिरलेले एकही महाविकास आघाडीचा खासदार आलेला नाहीये उर्वरित खासदार हे काँग्रेसच्या आशीर्वादामुळे आलेले आहेत म्हणून येणार सरकार हे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मार्गदर्शनात आणि ताकदीमुळे निश्चित पद्धतीने परत येईल आणि म्हणूनच परत एकदा आमच्या पक्षश्रेष्ठीने त्यांचा विश्वास टाकलेला आहे आमचे देवेंद्र फडणवीस हे गेम चेंजर आहेत हे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला कळेल मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही लाडकी बहीण बेमान लोकांना मत देणार नाही ओवानीही देणार नाही लाडकी बहीण सोड तुझ्या घरातल्या महिला तरी तुमच्याबद्दल काय बोलतात हे कधीतरी तुम्ही त्यांच्या घरात माईक फिरवला ना तर कळेल या संजय राजाराम रावची घरामध्ये काय पत आहे आणि मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखालेलं सरकार हे योजना किती चांगली अंमलबजावणी केली याच्या योग्य उत्तर हे मध्य प्रदेशमध्ये असलेलं आमचं सरकार आहे आज मध्य प्रदेशमध्ये ताकदीने भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी आणि तेच आता महाराष्ट्रामध्ये त्याचा रेप्ली का होणार आहे जो त्याच्यात पद्धतीचा प्रतिबिंब दिसणार आहे शरद पवार राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांनी आपल्यावर एक टीका करताना असं म्हटलंय की मनोज जरांगे पाटील आरक्षणाबाबतीत आहेत तर कोकणातील चाराने त्यांना आधुनिक जिना म्हणतोय हो खरं मेहबूब शेखला मिरच्या लागल्याच लाग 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 पाहिजे कारण का मराठ्यांच्या खांद्यावर बसून मुसलमानांच्या अगर ला मुसलमानांचं चा लागून चालन होत असेल तर त्यावर तर आम्ही आक्षेप ठेवणारच म्हणून मेहबूब शेख ला मिरच्या लागणं हे माझ्यासाठी चांगला संदेश आहे कारण का आम्ही असेपर्यंत हिंदूंचं नुकसान कोणालाच करून देणार नाही हे ह्या मेहबूब शेख मी लक्षात ठेवावं तर स्टँडअप कॉमेडियनने कोकणी माणसाबद्दल फार हे असे शब्द उचारले त्यानंतर आपला एक व्हिडिओ आला त्यानंतर त्यांनी साडेनहा वाजता माफी मागितली पण सोशल माध्यमांवर असं म्हटलं जात आहे की ज्या पद्धतीने त्यांनी कोकणी माणसाची कळ काढली त्यामुळे त्याला कसा मिळावा आपलं काय म्हणणं मुना फारुकी हा नावाचा जो कार्टा आहे हिरवा वळवळणारा जो साप आहे ना तो सातत्याने पहिलं त्यांनी आमच्या रामदेवताबद्दल पण बोललेला आहे हिंदू समाजावर तो वारंवार बोलतो आणि आता कोकणातल्या जनतेबद्दल बोललेला आहे त्याला असं वाटतं की एक शा सासा व्हिडिओ बनून तो ह्याच्यातून मोकळा होईल तर त्याने अजूनपर्यंत नितेश राणेला ओळखलेलं नाही आता हैदराबादमध्ये आहे हैदराबादवरून त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे माझं काल त्याचं कुठल्या शब्दामध्ये त्यांच्याशी मी बोललो हे अगर त्यांनी साऊंड क्लिप अगर बाहेर काढली ना तर तुम्हाला कळेल आम्हीही त्याचं मुंबईमध्ये स्वागत करण्यासाठी सज्ज आहोत